पुणे स्थित विश्वकर्मा विद्यापीठ आणि Cambridge Universities Press and Assessment यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुण तरुणींसाठी प्री सर्व्हिस शिक्षक प्रशिक्षण या अभ्यासक्रमाचे मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी उद्घाटन करण्यात आले. यासाठी दोन्ही संस्थांमध्ये सामंजस्य करार देखील यावेळी करण्यात आला. Maratha Chamber of Commerce Industries and Agriculture येथे झालेल्या या कार्यक्रमासाठी शिक्षण क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. केंब्रिज युनिव्हर्सिटी प्रेस अँड असेसमेंटद्वारे हा अभ्यासक्रम विकसित करण्यात आलेला आहे. तसेच हा अल्पकालीन प्रमाणपत्र अभ्यासक्रम नवोदित शिक्षक आणि नव्याने शिक्षणशास्त्रातील पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आला. या अभ्यासक्रमाचा उद्देश शिक्षकांना आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त अध्यापन पद्धती, नाविन्यपूर्ण शिक्षण तंत्रे आणि वर्गखोल्यांमध्ये प्रभावीपणे अध्यापन करण्यासाठी आवश्यक कौशल्य प्रदान करणे हा आहे.
नमस्ते, मी professor doctor Siddharth Jabade, Vice Chancellor, Vishwakarma University. आज आम्हाला अत्यंत आनंद होत आहे की आज आमचा कोलॅबरेटिव्ह प्रोग्राम सरांनी सांगितलं त्या पद्धतीने टीचर्ससाठी होत आहे. आज टीचर हे सगळ्यात महत्त्वाचा समाजातला घटक आहे आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीससाठी आज टीचर्स, स्कूल टीचर्स यांचा आज आपले विद्यार्थ्यांची जडणघडण करण्यात सगळ्यात मोठा रोल आहे. तर हा जो को डेव्हलप झालेला टीचर्ससाठीचा प्रोग्राम आहे, तो न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या गाईडलाईनप्रमाणे तयार झाला आहे. याचं ड्युरेशन हे चार महिने आहे. त्यातले साडेतीन महिने हे हायब्रिड मॉडेलमध्ये टीचिंग लर्निंग आहे, म्हणजे इन the classroom आणि ऑनलाईन या पद्धतीने होणार आहे. आणि पंधरा दिवसाचं येथे टीचर्सला इंटर्नशिप आहे आणि ती इंटर्नशिप कॉलेज, शाळांमध्ये जाऊन टीचर्स कंप्लीट करणार आहेत. त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. त्याप्रमाणे हा जो काही सर्टिफिकेट प्रोग्राम आहे, त्यामध्ये टीचर्सना क्लासरूममधलं ट्रेनिंग आणि सपोर्टेड विथ इंटर्नशिप असं पूर्ण हँड्स ऑन होणार ट्रेनिंग आहे. त्यामुळे हे जे टीचर्स आहेत, ते आज नवीन पद्धतीचे काय काय टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट आहे, सोशल इमोशनल स्किल्स काय आहेत, आज कशा पद्धतीने आपण मुलांना व्हॅल्यू देऊ शकतो चांगल्या पद्धतीने, ते करणार आहेत. हा प्रोग्राम को डेव्हलप केला आहे आणि यामध्ये एकशे पंच्याहत्तर वर्षाची Cambridge University Press and Assessment यांची टीचर ट्रेनिंगमधलं आज लेगसी आहे आणि विश्वकर्मा युनिव्हर्सिटी आज आपल्या इथे हा प्रोग्राम को डेव्हलप करून घेत आहे. हा प्रोग्राम आहे तो आपल्या टीचर्सला जे काही लागतं आहे, आपला जो काही कॉन्टेक्स्ट आहे, आपली जी समाजाची गरज आहे, त्याच्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे आणि हा प्रोग्राम एप्रिल महिन्यापासून सुरू होत आहे. याची तीसची आज एक आपली बॅच आहे, पहि पहिली बॅच आहे आणि आज आपण या प्रोग्रामच्या लॉन्चसाठी प्रो मिस्टर अरुण इथे आलेले आहेत आणि केंब्रिज युनिव्हर्सिटी प्रेस अँड असेसमेंटची टीम आणि विश्वकर्मा युनिव्हर्सिटी पुणे यांच्या माध्यमातून हा टीचर्सला आपण उपलब्ध करून देत आहे. की पॉईंट्स असे आहेत की यामध्ये आज टीचरला शिकवण्यासाठी त्याची होलिस्टिक डेव्हलपमेंट ही टीचरची होणं आणि त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची होणं यासाठी आहे. या याच्यामध्ये right from course planning, pedagogy, implementation, classroom management याचे सगळे घटक हे त्या टीचरला शिकवण्यात येणार आहेत. या प्रोग्रॅमचे development, it took almost Twelve months म्हणजे बारा महिन्याच्यापेक्षा जास्ती हे हे डेव्हलप कसा झाला तर वेगवेगळे फीडबॅक घेऊन वेगवेगळे आज केंब्रिज युनिव्हर्सिटी प्रेस अँड असेसमेंटचा जगभराचा जो काही एक्सपिरियन्स आहे, आमचा जो काही विद्यार्थ्यांच्या बरोबरचा टीचरवरचा एक्सपिरियन्स आहे, तो एकत्र येऊन आज आपल्या देशाला विकसित भारत वीसशे सत्तेचाळीसमध्ये आणि एन ई पीच्या नवीन प्रोव्हिजनमध्ये काय नक्की गरज आहे, ती गरज ही सफाईस करण्यासाठी, ती गरज ही ॲड्रेस करण्यासाठी याच्यामध्ये आपण वेगवेगळे आठ मॉड्यूल्स आणलेत. I I will request Arun sir to elaborate on the modules and its philosophy.
Right. The philosophy is that, as uh, Professor Siddharth rightly pointed out, it is about making sure that the teachers today uh, are able to come into the classroom to deal with the modern classroom requirements, uh, engaging the students who are in the world of artificial intelligence and generative A I. How does the teacher acquire the skills to embrace A I and to also teach the uh, student to acquire and appreciate uh, how learning can happen? It is to use new forms of assessments that the National Education Policy prescribes and how they can be better suited to implement that. It's about managing the emotional well-being of students to ensure that they are not only able to study, but they're also able to keep their well-being, you know, uh, requirements. So this is what we are teaching the students, which is spread over the eight modules that we have.
आणि याच्यामधनं जो काही समाजातला बदल घडतोय, शिक्षण क्षेत्रातला घडतोय, टेक्नॉलॉजीमधला ब बदल घडतोय, त्यामध्ये टीचर्सला पण आज बरोबर घेऊन जाण्यासाठी, या समाजाच्या बदलाच्या बरोबर राहण्यासाठी, रादर त्यांना ॲक्सिलरेट करण्यासाठी हा आमचा एक उपक्रम आणि आमचा एक प्रयत्न आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये एक युनिक आहे असं की हे टीचर कुठलाही मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणजे मराठी, हिंदी या शाळांसाठी असं नाही, हा टीचर जो टीचर आहे त्याच्यासाठीच आहे. आणि याच्यामध्ये कशा पद्धतीने शिकवायचं याच्यावर बरं आहे. हे कुठल्या पर्टिक्युलर बोर्डसाठी आहे असं नाही आहे. हे टीचर चांगला टीचर घडवणे, त्या माध्यमातनं चांगले टीचर स्टुडंट्स होणे आणि तो ॲम्प्लिफिकेशन इफेक्ट करणे असं आहे. आणि आमची एक विजन आहे, about fifty thousand teachers to be trained in next five years is our vision to take care of almost nine point three million teachers.
Teachers. Vision.
Correct.
Correct.
You can elaborate on.
India has about nine point eight million teachers between government schools and the private schools. And our focus is to ensure that at least fifty thousand teachers will get retrained, reskilled, for us to make sure that uh, better teachers can train and can drive better student outcomes.
आजच्या प्रोग्राममध्ये पुण्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सर्व प्रिन्सिपल्सना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे आणि हा डिजिटली पण सगळ्यांपर्यंत पोचला जाईल प्रोग्राम. आत्ता शंभरच्या वर आमच्याकडे टीचर्स आणि प्रिन्सिपल्स आहेत आणि ऑफकोर्स हे आता यूट्यूबद्वारे पण हा प्रोग्राम नंतर सगळ्यांपर्यंत पोचू श पोचेल आणि एप्रिलपासून आम्ही आमची पहिली बॅच करत आहोत याची चालू. I am just trying to की या सर्व समाजासाठी आज आपण ह्युमन कॅपिटल ही आपली आज स्ट्रेंथ आहे. भारताचा ॲव्हरेज एज हे एकोणतीस आहे. Sixty five percent of our population is less than thirty five year old. तर आज विद्यार्थी मुलं ही आपली आज देशाची स्ट्रेंथ आहे. त्यांना घडवणारे शिक्षक, त्यांना घडवायचा प्रयत्न म्हणजे आम्ही घडवणे हे शब्द मोठा आहे, पण त्यांना मदत करण्याचा एक आमचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी जास्तीत जास्त शिक्षकांनी या उपक्रमाचा मध्ये सहभागी होऊन त्याचा ॲडव्हान्टेज घ्यावा आणि याचा फायदा घ्यावा. हा समाजासाठी आपल्या सगळ्यात मोठं आज आपण काही जी व्हॅल्यू क्रिएशन करू शकतो ते करू शकतो. विश्वकर्मा युनिव्हर्सिटी पुणे आणि Cambridge University Press and Assessment यांच्या कोलॅबरेटिव्ह माध्यमातून आम्ही हे सर्व शिक्षकांना आणि त्यांच्या प्रिन्सिपल्सना हे आवाहन करतो. You can appeal to the
Uh, so I think we call upon all the uh, principals of schools uh, to offer uh, the opportunity for these teachers who come in through this program uh, with opportunities to intern, to opportunities to look at becoming part of the teaching profession and to embrace them. I think this is what we would request all the school leaders uh, across any board in India uh, to look at.
आमच्यासाठी हे मिशन आहे, आमच्यासाठी हा सर्टिफिकेट प्रोग्राम नाही आहे आणि या मिशनची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि आमच्या दृष्टीने आज भारतात असं हे मिशन जेवढं जाईल तेवढं अठ्ठ्याण्णव लाख शिक्षकांपर्यंत आपल्याला सगळ्यांना पोचायचं आहे.
My name is Arun Rajamani. I am the Managing Director for Cambridge University Press and Assessment for South Asia. I'm uh, delighted today that we are able to launch a very unique program that is co-developed between Cambridge University Press and Assessment and Vishwakarma University, which is focused towards enabling teachers who are uh, doing their final year of education to get the skills they need to be successful in their jobs when they come into the teaching profession. So this is a, as I said, this is a program that is co-developed between Cambridge University Press and Assessment and the Vishwakarma University. The focus is on creating the content from a Cambridge standpoint, uh, providing the, providing the learner, in this case the teacher, uh, with the skills they need to be successful in the classroom. And the delivery of the program, including the assessment and certification, is to be done by the Vishwakarma University.